क्रूरता त्यांच्यात, त्यांच्या क्रूरता नसानसात भिनले, त्यामुळे तो हल्ला झालेला आहे.
त्यांना धर्म विचारून वगैरे मारणं हे अतिशय चुकीचं आहे.
अंधारात ठेवून कार्यक्रम केलाय पाकिस्तानचा.
भीती होती, मनात विचार चालला होता मॉकड्रिल म्हणजे युद्ध होईल का आपल्या इथे येते. पण दुसऱ्या दिवशी एक असा आनंद झाला की अरे बदला घेतला गेला. आणि मेन म्हणजे एक महिला किंवा स्त्रीच्या नात्याने माहिती आहे की कोणाचा तरी तो भाऊ होता, कोणाचा तरी ते वडील होते, की काय दुःख असतं.
देशासाठी, देशातील नागरिकांसाठी जीवाची बाजी लावणारे हे सैनिक आहेत आणि ह्या सैनिकांचा वारसा आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांपासूनच चालत आलेला आहे. तर भारतीय सेनेवरती एक भारतीय म्हणून माझा पूर्णपणे विश्वास आहे.
हॅट्स ऑफ आहेत त्यांना.
पा- पाकिस्तानला सीज फायरचा अर्थ तरी माहिती आहे का?
पाकिस्तानचा जो देश आहे, त्यांना जी भाषा समजते त्या भाषेत उत्तर दिलं पाहिजे.
पाकिस्तान हा विषारी साप आहे, त्याला तुम्ही आत्ता पोसू नका किंवा त्याला जास्त लाड करू नका, खाऊ पिऊ घालू नका.
तर ते एकच म्हणू शकतो, कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडी असते, ती कधी सरळ नाही होणार.
इलेक्ट्रॉनिक्स मीडियाला माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही स्वतःच देश ताब्यात घेऊ नका. जर देश ता पाकिस्तान ताब्यात घ्यायची वेळ आलीच तर आपली आर्मी सक्षम आहे. त्याच्यामुळे जे आर्मीचं काम इथल्या पत्रकारांनी करू नये.
नमस्कार, bolkaवरती स्वागत. आताच आपण बघितलं की पहलगाममध्ये टेररिस्ट अटॅक झाला आणि या अटॅक नंतर इंडियाने काउंटर अटॅक केले आणि या गोष्टींसाठी लोकांचे काय मत आहेत, लोकांच्या काय भावना आहेत त्या बघू. पाकिस्तानने पहलगाममध्ये जो अटॅक केला, ज्याच्यात इनोसंट लोक मारले, काही महिलांसमोर त्यांच्या नवऱ्यांना पण मारले, त्यावरती तुम्ही काय सांगाल?
जे काही झालं ते ऑफकोर्स धक्कादायकच होतं आणि खरंच इनोसंट लोकांना विनाकारण मारलं गेलं. पहिली गोष्ट तर भारत असा देश आहे की कधी स्वतःहून कोणाचं दुश्मनी घेत नाही किंवा स्वतःहून काही केलं जात नाही. जे काही झालं ते वाईटच झालं आणि जे काही आपलं Operation Sindoor त्यांना आपण ॲज अ रिव्हेंज म्हणून केलं त्याचा अभिमान.
क्रूरता त्यांच्यात, त्यांच्या क्रूरता नसानसात भिनले, त्यामुळे तो हल्ला झालेला आहे.
नाही नाही त्यांनी जे जे केलं ते एकदमच अ, चुकीचं केलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी अ, आपण आता एवढे दिवस त्यांच्यासोबत रिलेशन मेंटेन करायचा प्रयत्न करत होतो, पण त्यांनी पण पुन्हा एकदा जसं लास्ट टाइम त्यांनी ट्वेंटी सिक्स इलेव्हनमध्ये केलं होतं, तसंच त्यांनी सेम सेम रिपिटेशन केलेलं आहे.
त्यांना धर्म विचारून वगैरे मारणं हे अतिशय चुकीचं आहे.
जो दहशतवादी हल्ला बावीस एप्रिल रोजी काश्मीरमधील पहलगाम इथे झाला, ज्याला मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखला जातो, निष्पाप भारतीय पर्यटकांवरती जो अमानुषपणे त्यांनी गोळीबार केला दहशतवाद्यांनी, त्याबद्दल प्रथमतः मी त्याचा निषेध व्यक्त करतो.
भारतानं जे Operation Sindoor केलं आणि Operation Sindoor करून हा जो तुम्ही आता निषेध केला, त्या निषेधाचं एक उत्तर दिलं, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जो भारतानं Operation Sindoor केलं आणि त्याचं नेतृत्व दोन भारतीय महिलांनी केलं, याबद्दल मी जी टीम आहे जी अशी निर्णय घेते, त्या निर्णय घेणाऱ्या टीमचं प्रथमतः आम्ही कौतुक करतो. त्यामध्ये एक मुस्लिम महिलासुद्धा होती.
आणि बेसिकली कसं काय की ना त्यांना आपण काय आपण काय आपण प्रत्येक वेळी त्यांना त्यांना एक चान्स देतो ना की कुठून कुठे हां कुठून कुठे तरी कुठे कुठून कुठे ते सुधारतील असं नाही का, पण ते तसं झालेलं नाही आतापर्यंत.
हो, एव्हरी टाइम म्हणजे आपण काल पण एक चान्स दिला. बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं की जो आप- जे आपण Operation Sindoor जे केलेलं आहे ते करेक्ट आहे.
हां,
तसं पाहिलं तर अंधारात ठेवून कार्यक्रम केलाय पाकिस्तानचा, कारण त्यांचे सुद्धा काही लोक असतील ना इंडियामध्ये, त्यांनी सांगितलं अरे काय युद्ध वगैरे काही नाही, इथं मॉकड्रिल चाललंय, असं त्यांना थोडंसं अंधारात ठेवून ते Operation Sindoor केलेलं आहे. आणि बरोबर आहे, तुम्ही आमच्या आया बहिणींचे कुंकू पुसता, सिंदूर पुसता, मग तुम्हाला सुद्धा त्याच भाषेमध्ये उत्तर दिलं पाहिजे. आणि जे ऑपरेशनला आत्ता जे सिंदूर नाव दिलंय हे खरोखरच योग्य नाव दिलेलं आहे. आणि हे रात्रीतून जे अटॅक केलं सिंदूर ते अगदीच चांगलं केलेलं आहे.
भीती होती, मनात विचार चालला होता मॉकड्रिल म्हणजे युद्ध होईल का आपल्या इथे येते. आणि दुसऱ्या दिवशी एक असा आनंद झाला की अरे बदला घेतला गेला. आणि मेन म्हणजे एक महिला किंवा स्त्रीच्या नात्याने माहिती आहे की कोणाचा तरी तो भाऊ होता, कोणाचा तरी ते वडील होते, की काय दुःख असतं, तेच एक दिलासा मिळाला.
चांगली गोष्ट केली त्यांनी. असं कोणी येऊन आपल्या लोकांना असं कापायला लागले तर मग राष्ट्राचं राहणार काय? हा राष्ट्राच्या स्वाभिमानाला आणि स्वातंत्र्याला धक्का होता. तर निश्चितच युद्ध केलं हे चांगलं केलं आणि त्याच्यातूनही संयम बाळगून केलं हे आणखीन अतिशय उत्कृष्ट अभिनंदनीय आहे.
Indian Army, Navy, Air Forces ज्या प्रकारे आता काम करतात, काय सांगाल यावर?
The best, अतिशय उत्कृष्ट.
अं, भारतीय आर्मी सध्या जे काम करतात तर त्यांना हॅट्सऑफ आहेत. म्हणजे ते आपल्यासाठी ब- जे करतायत म्हणजे त्यांना त्याच्याबद्दल म्हणजे मी तर म्हणजे आपण तर अक्षरशः म्हणजे तुच्छ आहोत की त्यांनी त्यांनी ते लोक लोक कंटिन्यू बॉर्डरवरती असतात, आपलं रक्षण करतात. त्यांनी जे ऑपरेशनसाठी जे प्लॅनिंग केलं आहे ते ऑसम आहे.
जे आर्मी आहे बॉर्डरवरती, ज्यांच्यामुळं आपण आता इथं निवांत झोपू शकतो आणि जगू शकतो फ्रीली, तर ते फक्त आणि फक्त Indian Army, Navy जेवढे आपले अ, जे सुरक्षा रक्षक एअरफोर्स आहेत त्यांच्यामुळे करू शकतो. बाकी हॅट्स ऑफ आहेत त्यांना.
भारतीय सैनिकांवरती भारतीय म्हणून माझा पूर्णपणे विश्वास आहे. अतिशय जिगरबाज लढाऊ सैनिक भारतामध्ये आहेत. देशासाठी, देशातील नागरिकांसाठी जीवाची बाजी लावणारे हे सैनिक आहेत आणि ह्या सैनिकांचा वारसा आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांपासूनच चालत आलेला आहे. तर भारतीय सेनेवरती एक भारतीय म्हणून माझा पूर्णपणे विश्वास आहे.
काल जो सीज फायर लावण्यात आला, जे तुम्ही लिहिलंय पण, सीज फायर लावला आणि सीज फायर लावल्यानंतर अवघ्या तीन तासात त्या सीज फायरचं पाकिस्तानने उल्लंघन केलं.
काय सांगाल याबद्दल?
अहो, मुळात पा- पाकिस्तानला सीज फायरचा अर्थ तरी माहिती आहे का? त्यांनी फक्त फायर हे शब्द ऐकला असेल आणि ते त्यांचं ते द्वेष त्यांनी चालूच ठेवला असं आहे. ॲक्च्युली सीज फायरचा म्हणला म्हणजे तुम्ही जेव्हा इंटरनॅशनल लेवलला तुम्हाला जेव्हा वरून सांगण्यात येतं की बाबा आता युद्ध थांबवा, तरी सुद्धा ते थांबवत नाहीत. म्हणजे त्यांच्या अंगामध्ये फार खुमखुमी आहे, ते खुमखुमी कुठेतरी थांबवायला पाहिजे होती. आणि माझं एक प्रामाणिक मत आहे, आत्ता आर नाही तर पार व्हायला पाहिजे होतं, म्हणजे जेणेकरून ते रोज मड त्याला कोण रड म्हणतात ना, तसं ते व्हायला होईल परत. त्यांना एकदाच आत्ता अद्दल घडवायला पाहिजे होते.
सीज फायरचा प्रपोजल पाकिस्तानकडून आल्यानंतर ते खूप लवकर आपण ऍक्सेप्ट केलं असं मला वाटतं. काही वेळ जायला पाहिजे होता आणि पाकिस्तानला दाखवून द्यायला पाहिजे होतं आणखीन की आम्ही काय करू शकतो तुम्ही आल्यानंतर.
मला असं वाटतं पाकिस्तानचं जे इतिहास बघितलं ना आपण, तर ते सीज फायर त्यांना माहीत होतं की अजून जर युद्ध चाललं असतं तर टिकले नसते आणि त्यांची सवय आहे, हे पहिल्यांदा नाही की एकदा वार करून मागं सरकतात, परत येतात मारायला, त्यांची प्रवृत्ती आहे. तर हे आपल्याला माहित आहे. पाकिस्तान का जो देश आहे, ज्यांना जी भाषा समजते त्या भाषेत उत्तर दिलं पाहिजे.
तुम्ही अतिशय चुकीच्या व्यक्तीकडून अतिशय चांगलं वागण्याची जी तुमची अपेक्षा ठेवतात ती चुकीचीच आहे ना.
पण काय स्वतःहून पहिला खोडी नाही काढली, आता त्यांनी खोडी काढलीच तर मग आपण त्याला जबाब ईट का जबाब पत्थरच देणं पडताय, म्हणून आपण त्यांना उत्तर दिलेलं आहे.
जर पाकिस्तानबद्दल तुम्हाला एक वाक्य बोलायचं असेल तर एका वाक्यात काय बोलू?
कधी सुधारणार नाही.
कालच्या जे सीज फायर करून सांगून सुद्धा अ, त्यांनी जे परत कृत्य केलं, तीन तासाच्या आत त्यांनी ते मोडलं, तर ते एकच म्हणू शकतो, कुत्र्याची शिपूट वाकडी ती वाकडी असते, ती कधी सरळ नाही होणार.
पाकिस्तान हा विषारी साप आहे, त्याला तुम्ही आत्ताच पो- पोसू नका किंवा त्याला जास्त लाड करू नका, खाऊ पिऊ घालू नका, तो परत पुन्हा कधी एकदा आपल्याला डसेल सांगता येणार नाही.
फार अविश्वासू, पाकिस्तानवर विश्वास ठेवायच्या लायकीचे तर नाहीच आहे ते खरं. कारण आता एवढं झाल्यानंतरही ते शांत बसतील किंवा पुढच्या दहा वर्षात काही, पाच वर्षात काहीच होणार नाही अशी काही गॅरंटी नाही ना.
याची काय शाश्वती?
वन्स फॉर ऑल त्यांचा पूर्ण बिमोड करायलाच पाहिजे एकदा.
इंडियन आर्मी बॉर्डरवर आहे तोपर्यंत आमचा देश तर सुरक्षित आहे, तुमच्या देशाचं तुम्ही बघा.
काय बोल?
माझा अतिशय महत्वाचा वेळ अतिशय चुकीच्या देशाबद्दल खर्च करणार नाही. माझ्याकडे शब्द नाहीत, म्हणजे मी तितक्या चुकीच्या पद्धतीने बोलू शकत नाही एवढ्या चुकीच्या पद्धतीने पाकिस्तानवर.
आपली सेना आज बॉर्डरवर लढते आणि हे चालू असताना आपण एक सुजन नागरिक म्हणून काय करायला हवं?
आपल्या सेनेचं पूर्ण मनोधैर्य वाढायला वाढवायला पाहिजे.
पहिली गोष्ट तर घाबरून नाही गेलं पाहिजे. आपल्या इंडियन आर्मीला आपण सपोर्ट केला पाहिजे. ते त्यांची स्वतःची फॅमिली सोडून आपल्यासाठी जगतायत. आपण इथे गाढ झोप घेतो ते फक्त त्यांच्यामुळे. त्यामुळे एवढंच सांगेल की आपण सपोर्ट केला पाहिजे, घाबरून न जाता.
ते आप आपल्यासाठी त्यांची लाईफ, त्यांची लाईफस्टाईल सॅक्रिफाईस करतायत. वेळ आली तर त्यांची लाईफच सॅक्रिफाईस करतायत. ॲटलिस्ट आपण आपलं आयुष्य एवढं नीट बनवायला पाहिजे की त्यांची ती लाईफ वर्थ करेल सॅक्रिफाईस कर.
नाही, आर्मीसाठी बेसिकली आम्ही आधी मी मी जसं आधी बोललो की आपण आर्मी आर्मीच्या लोकांना आपण रिस्पेक्ट दिला पाहिजे, ते तेवढा रिस्पेक्ट त्यांना मिळत नाही बेसिकली. त्यांचे म्हणजे ते फॅमिली फॅमिलीपासून दूर राहतात बेसिकली. तर आपण प्रत्येक आर्मीच्या प्रत्येक माणसाला रिस्पेक्ट दिला पाहिजे. त्यांना जेवढ्या सोयी सरकारकडून देता येईल त्यापेक्षा जास्त दिल्या पाहिजे.
मी एक सुजन नागरिक म्हणून मी एक प्रामाणिकपणे लोकांना सांगू इच्छितो की हल्ली काय झालं माहिती का, उठसूट लोक हे करतात, सोशल मीडियाचा वापर करतात. काही गुपित असतात, काही गुपित असतात ते तुम्ही जगासमोर मांडू नका. जसं सव्वीस अकराच्या वेळेस काही लोकांनी त्याचे लाईव्ह हे करत होते, ते आतमध्ये अतिरेक्यांना पाहायला मिळत होतं. असं तुम्ही करू नका. जे काही गुप्तता आहेत ते तुम्ही प्रामाणिकपणे पाळा, जेणेकरून त्याचा वि- अं, त्याचा दुरुपयोग अतिरेक्यांना किंवा बाहेरच्या देशाला होणार नाही. असं तुम्ही केलं पाहिजे लोकांनी.
मी भारताचा एक सुजाण नागरिक म्हणून जे आर्मीची यंत्रणा आपल्याला काही सूचना करणार आहे त्या सूचनांचं पालन करणे आणि मी स्वतः एक पत्रकारितेचं शिक्षण घेतो. माझं प्रिंट मीडिया, डिजिटल मीडियातील इलेक्ट्रॉनिक्स मीडियाला माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही स्वतःच देश ताब्यात घेऊ नका. जर देश ताब पाकिस्तान ताब्यात घ्यायची वेळ आलीच तर आपली आर्मी सक्षम आहे. त्याच्यामुळे जे आर्मीचं काम इथल्या पत्रकारांनी करू नये आणि पत्रकारितेला खूप मोठा वारसा या भारताला लाभलेला आहे. त्यामुळे तुम्ही इथून मागच्या पत्रकारांची माझ्या गावठी भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही चव घालू नका, कारण पत्रिकेला खूप प्रदीर्घ वारसा आहे.